आज सगळे भाविक आपल्या रोडच्या आजूबाजूला दिसत आहे. अनेक पारंपरिक पद्धतीचा हा उत्सव आहे की तो सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये साजरा केला जातो आणि आज त्या प्रसंगी मी आज इथे भेट द्यायसाठी आले.
तर दरवर्षीच असतो. ताईला आम्ही आग्रहाने यावर्षी बोलवून घेतलेलं आहे. साताऱ्याच्या आपल्या बारा गाड्या असो की गंगाराम प्लॉटच्या बारा गाड्या असो की अष्टभुजा देवीच्या बारा गाड्या असो, प्रत्येक ठिकाणी मी असतोच. यावर्षी मी आग्रहाने ताईंना बोलवून घेतलेलं आहे. याच्या आधी ताई गंगाराम प्लॉटच्या बारा गाड्यामध्ये आलेल्या होता, पण अष्टभुजा देवीच्या बारा गाड्यामध्ये आम्ही स्वतः त्यांना बोलवून घेतलेलं आहे. इथल्या कार्यकर्त्यांनी पण बोलवून घेतलं की लोकांना संपर्क करण्याचा इथे अतिशय चांगला एक माध्यम हे मिळतं. त्या निमित्ताने देवीचे आशीर्वादही मिळतील आणि लोकांचे आशीर्वादही मिळतील, म्हणून आम्ही ताईंना बोलवून घेतलं. इथे आम्ही दरवर्षाप्रमाणे अतिशय उत्साहामध्ये या बारा गाडा साजरा होत आहे.